आजच्याला चहा बनवायची बारी माझ्यावर आली होती. आई गेली होती 9 वाजता कामावरती. चहा बनवायला चालू केलं. कवा चहा उकळतोय असं बघत त्या चहाकडे बघत बसलो. चहा उकळल्यानंतर फुलपात्र्यात चहा गाळून घेतला. पातेल्याचं वजन हलकं केलं आणि मी इकडं चहा चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. कधी न संपणारं खाद्य म्हणजे चहा चपाती. मी न पप्पा निघालो होतो फिल्टर पाणी आणायला. आजच्याला मारायचं होतं वालाला औषध. पाण्यापाशी पोचल्यानंतर पप्पा पाण्याकडं असं बघत होतं, बाटली कवा भरती. फिल्टरची बाटली भरल्यानंतर मी न पप्पा निघालो घरी. घरी आल्यानंतर किचन झाडायला घेतला. आई 9ला गेल्यामुळे तिला उशीर झाला असेल, त्याच्यामुळे किचन झाडायचं राहिला. उशिरा उठल्यामुळं माझं हातरून काढायचं पण राहिलं होतं आणि मरणाचा राडा झाला होता. त्याच्यानंतर हातरुणाच्या घड्या घालायला घेतल्या. कसं आहे, थंडी वाढली म्हणून माणूस दोन गोधड्या घेतोय, पण हातरून काढायला माज मोडतोय. मी पण दोन गोधड्या घेऊन झोपतो. दिवाणवर झोपत असलो ना तरी थंडी वाजते, पण खालच्यापेक्षा जरा फरक असतो. मी दोन गोधड्या घेऊन नाही तर चार गोधड्या घेऊन हातरून तर मीच काढतोय ना. त्याच्यानंतर हॉल झाडून घेतला. हे काम आपल्याला रोजचंच आहे, उठरे चिंदा तोच धंदा. त्याच्यानंतर मी निघालो होतो पप्पाला वावरात सोडायला भरलेला जार घेऊन. वावरात पोचल्यानंतर त्या बादल्यांमध्ये पाणी वतायचं होतं. त्याच बादल्या घाण होत्या. बोर चालू करून ड्रीपच्या पाईपाच्या तिथं कनेक्शन होतं, तिथूनच पाणी घेतलं आणि बादली धुवून घेतली. पप्पांनी पण इकडे एक बादली धुतली. पप्पा म्हणले, एक तेरा एक मेरा, हिसाब बराबर. पप्पा म्हणले, जाताना मोकळं जाण्यापेक्षा आपण बादली भरून घेऊन जाऊ. पप्पाला म्हणलं, तुम्ही म्हणून ती पूर्व दिशा. पप्पाला म्हणलं, चुकून तुम्ही जमिनीकडे बोट करता आणि ती दिशा नाही हो, त्याच्यावर आपण चालतोय, तो रहदारीचा मार्ग आहे. त्यानंतर हा पांढरा जार धुवून घेतला आणि आत्ता आणलेली बादली ह्याच्यात ओतून घेतली, कारण का आता ही बादली बी भरून ठेवायची होती. घरून आणलेला पाण्याचा जार ह्या बादलीत वतायचा होता. खालून जार गुळगुळीत असल्यामुळे काही पकड गावत नव्हती. पण शेतकऱ्याची पोरं कुठं हार मानतात का? अंगात ताकद पाहिजे, भांडणं करायला नाही, शेतात कष्ट करायला. त्याच्यानंतर बादलीवरती झाकण लावून ठेवलं. म्हणलं कचरा पडला तर परत पाण्याचं वाटुळं. राहिलेलं पाणी पप्पांनी आणलेली मागून बादलीत वतायला घेतलं, कारण का ह्या पाण्यातच आपल्याला भेसळ करायचं होतं. ह्या पाण्याला पण वाटलं पाहिजे माझा मावस भाऊ आला मला भेटायला. मी निघालो होतो जार घरी घेऊन, कारण का 3 वाजता भाऊ कामावरून आला का नाही, मी भाऊ येणार होतो औषध मारायला. मग येता येता जार पण भरून घेऊन येणार होतो. कामाला जावं का तेच कळाना. मलाच वाजले तिथं 11:30. मला तर वाटतंय कामाला डायरेक्ट सुट्टीच मारावा. घरी आल्यानंतर जार घरात ठेवला आणि इथंच मला 11:50 झाल्या होत्या. तिथं वाजणार मला 12:30. कामाला भरलेला डबा तोच खायला घेतला. कुणाला माहिती कुणाच्या नशिबात काय लिहिलंय. इकडं मुगीन चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. मुगी बरं भात असला भारी लागतो का नाही विचारायच नको. पंप चार्जिंग झालाय का नाही बघितलं तर पंप अजून चार्जिंग नव्हता झाला. त्या दिवशी पंपाने तणनाशक औषध मारलं होतं. पप्पानी पंप धुतला होता, पण पाहू म्हणलं एकदा परत खंगळ. मला कळाना मी पंपाला खंगाळतोय का मला पंप खंगाळतोय. कधी कधी काय होतं माहिती का, पंप धुतला नाही ना, हाताला आलेलं पीक जाते डायरेक्ट, मी राखतरने खाकच होऊन जाते.
त्यामुळे ठराविक कामाचा कधीच कटाळा करायचा नाही. मी निघालो होतो वावरात. निळं कॅन बी भरून घेऊन जायचं होतं आणि पंप पण भरून घेऊन जायचं होता फिल्टर पाणी. पाणी भराय आल्यानंतर भाऊ म्हणला, परत एकदा पंप चालू कर, म्हणजे कसं नळी साफ होईल. म्हणलं, तुझी आयडिया लय भारी आहे रे. मी न भाऊ निघालो होतो. आता ह्यो मधला एक जार भरला होता आणि पाटीला भरलेला पंप लावला होता. म्हणलं, पंपाच्या वजाने मी नाही पडावा खाली. वावरात पोचल्यानंतर पहिल्यांदा ह्यो पंप काढून या दगडावर ठेवला. पहिला खांद्याचा व्यायाम चालू केला. पंप जड असल्यामुळं काय झालं होतं, खांदा असं भरून आलं होतं, मग त्याचा व्यायाम चालू केला. भावाने त्याचं काम चालू केलं होतं. वावरात मी औषध मारत नाही, कारण का औषध मारताना पटापटा चालायला लागतं. भावाने इकडं औषध कालवायला सुरुवात केली होती. वालाचं तर आता येणं तर काय नाही, पण गावतोय तो माल सगळा औषधालाच जातोय.
तेच आपण आगार घातली होती ना अण्णा, आता परत निघाली. किती घातली दिवसभर?
आगार आगारच झाला असतो.
काय झालं?
अरे लय मोठा नाग होता आपल्या वावरात.
नाग होता. मला आहे ना त्या दिवशी बी असं ना चाळ चाळ वाजत होत, पानं वाजत होती.
अरे तिकडून काय झालं, ह्या इकडं मी सरी लावली आणि पकडाय आलो. तो काय असा होता कडला असा असा. मग मी असं दाबलं का तो तायच्या इकडं इकडं गेला आणि ते बाजायला लागला. वर मान काढलं, आम्हाला कळलं नागे म्हणून.
ए, आपलं वाल तोडणं लय अवघड आहे बरं का अण्णा.
खाली पकडून तो ते असं आहे म्हणून काय वाटत ना असला टप्प्या होता आणि परत असलं
खाली तोडूनच बघायला लागणार आहे. ए, तुमचा तर कार्यक्रमच फिक्स केला असता.
इकडं बघ सर, परत गायब झाला.
नाग लय डेंजर असते अण्णा एकतर.
मग काय?
नाग आहे ना, पाणी पण मागून नाही देत असं हे बेकारी. त्याचा नाद नाही करायचा.
बापल्यात पळाला मग.
सगळ्यांचा नाद करायचा पण त्याचा नाद नाही करायचा.
भावाने त्याचं काम चालू केलं होतं इकडं औषध मारायला. कधी गाईची दारा काढताना एवढी ताकद नाही लावली, पण ह्या बाटलीतून औषध काढताना मरणाची ताकद लावायला लागत होती. औषध जरा विरघळलं नव्हतं, मग वर खाली बसलो करत. म्हणलं असं बी आपल्याला काय काम नाही, बसा ही करत. त्याच्यानंतर झाडाचे शेंड गुतवत बसलो होतो. कसं आहे, रात्रीत वाढतात आणि झाडांच्या मध्ये येतात, मग औषध मारताना लय त्रास होतो.
कार्यक्रम करायचा होता काय रे माझा? हा पळ तिकडे, पळ लवकर.
औषध मारून झाल्यानंतर मी न भाऊ निघालो होतो घरी. कसं आहे शेतकऱ्याचं जीवन, येणं तर काहीच नाही, पदरचं पैसे घालून पीक जगवायला लागतं. घरी आल्यानंतर पंप धुवायला घेतला. म्हणलं आता आपल्या पंपामध्ये थोडा तरी औषधाचा अंश असेल, त्याच्यामुळे थोडं बागेत औषध मारावं, तेवढीच झाडं सुधारतात. ड्रॅगनचं झाड एवढं माजलंय का नाही, त्याला ड्रॅगन लागावायच्या नावाने शिमगा नुसतंच माजले. आजच्याला एकादस असल्यामुळं आईने इकडं बटाट्याची खिचडी केली होती आणि इकडं पापड्या तळल्या होत्या. म्हणलं सोन्यावरून पिवळं झालं, यांच्यासोबत आम्हाला बी खायला भेटणार. ओके. त्याच्यानंतर आम्ही सगळी जेवाय बसलो होतो. जेवाय केलं टमाटे चटणी, पापडी, भात आणि भाकर. एवढ्या सगळ्यांचा बुकणं पाडायलाच चालू केला. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तेवढं तुमचं यूट्यूबवरचं प्रेम तसंच राहू द्या. यूट्यूबला कमी झालं फॉलोअर्स.